खारीसारखे भरपूर लेअर सुटणारी, कमी तेलकट, तेलात न विरघळणारी आणि बिस्किटासारखी खुसखुशीत अशी शंकरपाळी कशी बनवायची आपण ते पाहणार आहोत. आपण जर ते घेणारं साहित्य आहे ते अचूक प्रमाणात जर घेतलं तर आपली शंकरपाळी कधीच बिघडणार नाही. त्यासाठी आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी गॅसवर एक पातेलं घेतले, त्यामध्ये 1 वाटी पाणी घातलं आहे आणि त्याच वाटीने मोजून मी साखर घेणार आहे. असंच प्रमाण सारखं घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने याची साखर मी विरघळून घेतली आहे. साखर विरघळल्यानंतर त्यामध्ये त्याच वाटीने मोजून असं तूप घ्यायचं आहे. त्याच वाटीने मी हे तूप मोजून घेतलं आहे, पण ती वाटी नव्हती म्हणून त्या वाटीमध्ये ओतून घेतलं आहे. आणि हे तूप असंच वितळून घ्यायचं आहे. असं तूप वितळल्यानंतर ते असंच थंड होऊ द्यायचं आहे. त्याच वाटीनं मी हे 6 वाट्या मैदा घेतला आहे आणि 1 चमचा मी त्यामध्ये इलायची पावडर घालून घेतली आहे. आणि हे सर्व कोरडं जिन्नस सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि चोळून घ्यायचं आहे. यामध्ये थंड पाणी ओतून थोडं थोडं गोळा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जास्त पाणी घातलं तर शंकरपाळ्याला जास्त पाणी होऊ शकतं, म्हणून थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अत्यंत थोडं पाणी राहिलेलं आहे, म्हणजे आपलं प्रमाण हे अचूक आहे. हे मी सर्व पाणी घालून घेतलं आहे आणि अलगद हाताने असा गोळा मळण्याचा प्रयत्न केला आहे. हे पीठ असं अलगदच मळून घ्यायचं आहे आणि मी हे अंगठ्याच्या साहाय्याने थोडासा आतून दाब देऊन असं गोळा करण्याचा प्रयत्न करते. लक्षात घ्यायचं आहे, हा गोळा मळताना दाब द्यायचा नाही आहे, नुसता गोळा करून घ्यायचा आहे. आणि सगळं मी पीठ एकत्र केलं आहे. अशाच पद्धतीने मी हे 5 ते 10 मिनिटांसाठी सेट करायला ठेवलं आहे. ओल्या कापडाने झाकून घ्यायचं आहे, म्हणजे हे खरपजणार नाही. आता मी एक गोळा घेतला आहे आणि हे थोडं बोटाच्या साहाय्याने आत दाबून घेतला आहे आणि थोडा प्रेस करून घेतला आहे.
आणि लाटण्याच्या साहाय्याने मी असा लाटून घेणार आहे. ही लाटी जशी जशी लाटाल ती थोडी मागे येण्यास सुरुवात होईल, कारण त्यामध्ये तूप घातलेलं आहे. तूप हे थिजतं, त्यामुळे ती हे लाटी थोडी थोडी मागे यायला लागेल. पण अलगद हातानेच अशी लाटी लाटून घ्यायची आहे. जशी जशी अलगद हाताने लाटाल तसे तसे लेअर असे दिसायला सुरुवात होईल. यामध्ये भरपूर लेअर सुटलेत याचा अर्थ झाला आहे की आपली शंकरपाळी भरपूर लेअर सुटणारी होणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व बाजूंनी अशी लाटी लाटून घेतली. असा 1 इंच असा आकार या लाटीला ठेवायचा आहे आणि लाटी ही या लाटीच्या कडा अशा क्रॅक गेल्या तरी जाऊ द्यायच्यात आणि ह्या चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायच्यात. चाकू किंवा पिझ्झाच्या कटरने कापली तर ही लेअर असणारी, आतली लेअर असणारी ती अजिबात दाबली जाणार नाही आणि आपली शंकरपाळीला भरपूर लेअर सुटतील. असेच हळूवारपणे मी 1 इंच आकाराचे असे उभे काप करून घेणार आहे. सुरीच्या साहाय्याने असे अलगद कापून घ्यायचे. आणि तुम्ही हे जर तुम्हाला असे आडवे कापता येत नसतील तर पोळपाट थोडा गोल फिरवून घ्या आणि कापायला सुरुवात करा. अशाच पद्धतीने मी असे आडवे करून कापणार आहे. आणि पहा हे कसे एकदम सुट्टे सुट्टे अशी आपली शंकरपाळी तयार झाली. म्हणजे आपलं साखर, पीठ आणि पाणी या सर्वांचं प्रमाण आपलं बरोबर आहे. असेच मी एका ताटामध्ये हे सर्व काढून घेतलेत. अशाच पद्धतीने मी भरपूर अशा शंकरपाळे करून घेतलेत. पाहू शकता हा मी असा एवढ्या जाडीचा शंकरपाळा करून घेतला आहे. आणि आता तळायला सुरुवात करूया. मोठ्या आचेवर मी तेल तापवून घेतलं आहे. झाऱ्याच्या साहाय्याने मी शंकरपाळे थोडे थोडे घालून घेणार आहे.
आणि जोपर्यंत शंकरपाळे सेट होत नाही तोपर्यंत झाऱ्या घालायचा नाही आहे. शंकरपाळे घातले त्याच्यानंतर ही मंद आचेवर शंकरपाळे होऊ द्यायचे आहेत. झाऱ्या अलगद घालायचा आहे आणि कडेने थोडे थोडे मोकळे करून घ्यायचे आहेत. झाऱ्यामध्ये पण घाला, कारण मध्ये हे लागण्याची शक्यता जास्त असते. तुम्ही पाहू शकता याला भरपूर लेअर सुटलेत. असेच मंद आचेवर शंकरपाळे तळून घ्यायचे. जेवढी मंद आच ठेवाल तेवढे सर्व बाजूनी शंकरपाळे तळून आपली होतील. अलगद हाताने सर्व बाजूंनी असे शंकरपाळे तेलात ओतून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले शंकरपाळे एका झाऱ्याच्या साहाय्याने दुसऱ्या झाऱ्यात असे काढून घ्यायचे. म्हणजे असं तेल असं थोडं अशा पद्धतीने मी शंकरपाळी सर्व काढून घेतली. अशाच पद्धतीने तेल मी असं परत तापून घेतले आणि दुसरा शंकरपाळी टाकून घेतलेत. असे सेट होऊन द्यायचे शंकरपाळे, त्यानंतरच ते शंकरपाळे हलवायचे. अशाच मंद आचेवर शंकरपाळे मी सर्व तळून घेतलेत. तुम्हाला माझी शंकरपाळ्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. अशीच तुमची मला साथ असू द्या आणि भरपूर प्रेम द्या.